नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे गूळ घालून ओल्या नारळाच्या वड्या. या वड्या एकदम झटपट बनतात आणि बनवायलासुद्धा खूप सोप्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खायलासुद्धा खूप छान आणि चविष्ट लागतात. त्यासाठी इथे मी तीन नारळ खिसून घेतले आहेत. आता आपण बघूया हा नारळाचा खीस किती आहे. तर हा नारळाचा खीस एक मोठा बाउल भरून होईल एवढा आहे. त्यासाठी मी इथे एक मीडियम साईजची वाटी भरून गूळ घेतला आहे. आता सगळ्यात अगोदर आपण जे ओला नारळ खिसून घेतला होता तो भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये अगोदर तूप घालून घेतला आहे, एक चमचा तूप घातला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जो ओला नारळ खिसून घेतला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि एक चार ते पाच मिनटं मीडियम गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला खीस छान असा भाजून झाला आहे. त्यामधील ओलसरपणा पूर्ण कमी झाला आहे आणि आपला जो ओल्या नारळाचा खीस आहे तो छान असा भाजून झाला आहे. आता आपण गूळ वितळायला घेऊया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतला आहे. तूप घातल्यानंतर आपण जो एक वाटी गूळ घेतला होता तो यामध्ये मी घालणार आहे आणि मीडियम गॅसवरती हा गूळ व्यवस्थित वितळवायचा आहे. आता बघू शकता आपला गूळ व्यवस्थित वितळला आहे. आता त्यामध्ये मी वेलची आणि जायफळची पावडर टाकली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे बघू शकता गूळ आपला व्यवस्थित वितळला आहे. गॅस चालूच ठेवायचा, स्लो गॅस करून आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ते यामध्ये मिक्स करायचं आहे. आता हे मिश्रण आहे ना एक चार ते पाच मिनटं असंच स्लो गॅसवरती मिक्स करत राहायचं, त्याला बाइंडिंग येईपर्यंत. आणि चार ते पाच मिनटानंतर ताटामध्ये तूप लावून त्यावरती हे मिश्रण व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि त्याच्या एक पाच मिनटानंतर त्याच्या अशा वड्या पाडून घ्यायच्या आणि या वड्या सेट होण्यासाठी ठेवून द्यायच्या. फ्रीजमध्ये ठेवल्या तर खूप छान प्रकारे या वड्या सेट होतात, त्यामुळे तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवल्या तरी चालेल. अशा प्रकारे आपल्या झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने ओल्या नारळाच्या गूळ घालून वड्या बनवून तयार आहेत. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.